नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणतं या सिरीजच्या 13व्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण काही नवीन कन्सेप्ट शिकणार आहोत. सध्या या मार्केटच्या फेजमध्ये आपण नेमकं कुठले स्टॉक्समध्ये ट्रेड केले पाहिजेत किंवा कुठल्या नेमके चार्ट्स आपण अभ्यास केला पाहिजे की कुठल्या अँगलनी केला पाहिजे, त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये देखील काही चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर का तुम्ही आत्तापर्यंत Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आता सर्वप्रथम जर का आपण डावजोन्सचा जर का या ठिकाणी विचार केला तर या आठवड्यामध्ये साधारणपणे सोमवारपासून ते गुरुवारपर्यंत कंटिन्युअसली डावजोन्समध्ये आपल्याला पडझड होताना दिसत होती. कंटिन्युअसली निगेटिव्ह, डोनाल्ड ट्रम्पच्या उलट्या सुलट्या त्या बातम्या, टेरिफ्सचे सगळे कंटिन्युअसली त्यांच्यावरती चाललेले सगळ्या गोष्टी, न्यूज ज्या होत्या अमेरिकेमध्ये चाललेले सगळे विषय, त्यामुळे सगळे ओव्हरऑल निगेटिव्ह सेंटिमेंट्स आपल्याला पाहायला मिळत होतं. कालच्या दिवशी शुक्रवारी फक्त एक हलकासा एक रिलीफ रॅली डावजोन्समध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि त्यासोबत जर का आपण या आठवड्यामध्ये nifty जर का विचार केला तर nifty मध्ये देखील साधारणपणे 300 ते 350 पॉईंटमध्ये फक्त मूव्ह झाली. हा एक ट्रंकेटेड वीक होता. आपल्याकडं कालच्या दिवशी शुक्रवारी धुलिवंदनाची सुट्टी होती, होळीची सुट्टी होती, त्यामुळं आपला जो मार्केट होता त्यामध्ये एक रेंज बाउंडच आपल्याला मुवमेंट पाहायला मिळालेली आहे. साधारणपणे 12 तारखेला इंडसइंड बँकेच्या संदर्भातली एक न्यूज आली होती, त्यामुळे इंडसइंड बँकेमध्ये जवळपास 27% ड्रॉप आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि या सर्व बॅड न्यूजचा देखील इम्पॅक्ट आपल्या बँक nifty वरती देखील होताना त्या दिवशी दिसला. परंतु नशिबाने Kotak bank, HDFC bank, ICICI bank ह्या काही दिग्गज कंपन्या ज्या आहेत बँकिंग काउंटर्समधल्या, तर त्यांनी बँक nifty ला सावरलं. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी इंडियन मार्केटमध्ये किंवा पर्यायाने बँक nifty मध्ये जी काही पडझड अपेक्षित होती ती या ठिकाणी पाहायला मिळाली नाही. त्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे गुंतवणूकदारांच्या दृष्टिकोनातनं जर का विचार करायला गेलं तर या काही मोठ्या बँकांनी सपोर्ट केल्यामुळं थोडंसं मार्केट सावरलं आणि एका रेंजमध्ये राहिलेलं आहे. ट्रंकेटेड वीक होता कम्प्लिटली. तर आता या पुढच्या आठवड्याकरता जर का आपण विचार करायला गेलं तर सर्वप्रथम जर का आपण डावजोन्सचा जर का विचार केला तर कालच्या दिवशी जसं या ठिकाणी दिसते शुक्रवारच्या सत्रामध्ये एक रिलीफ रॅली आपल्या डावजोन्समध्ये आलेली दिसते. जवळपास 674 पॉईंट्सने आपल्या डावजोन्स वरती गेलेला दिसतोय आणि हा या ठिकाणी एक पॉझिटिव्ह या ठिकाणी कालची कॅन्डल दिसते. त्यामुळे आता सोमवारच्या सत्रामध्ये समजा कुठली या ठिकाणी या विकेंडमध्ये कुठली निगेटिव्ह न्यूज आली नाही, कुठली वॉरच्या संदर्भातली किंवा डोनाल्ड ट्रम्पने कुठलं ट्विट केलं नाही, तर आपण अपेक्षा करू की या ठिकाणी आपला nifty काहीसा एक हलकासा पॉझिटिव्हली सोमवारी ओपन होऊ शकतो. त्यामुळे आता या ठिकाणी पाहायचंय की कशा पद्धतीनं पुढच्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या काळामध्ये सर्व या वाटचाली होत आहेत. तर आमचा एक वैयक्तिक अंदाज असा आहे की साधारणपणे जे डोनाल्ड ट्रम्पनी सांगितलेले की 2 एप्रिलपासून तो सर्वच या ठिकाणी टेरिफच्या संदर्भातल्या गोष्टी या ठिकाणी आपल्या क्लिअर होतील. पर्टिक्युलरली भारत आणि चायनावरती जो काही तो टेरिफचं त्यानं जे लादलेलं आहे तर या गोष्टी आपल्या 2 एप्रिल नंतर क्लिअर होतील. त्यामुळे साधारणपणे तोपर्यंत हे असंच पद्धतीनं हे सिच्युएशन राहणारे अनसर्टनिटी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसणार आहे. त्यामुळं जास्त या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं आपल्याला ॲग्रेसिव्ह trending करायचं नाहीये. तर या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी डिस्कस करणार, त्यांचा तुम्ही या आठवड्यामध्ये अभ्यास करा. ज्या ज्या स्टॉक्समध्ये स्ट्रेंथ दिसते त्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता. आता जर का पर्टिक्युलर nifty च्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर या आठवड्यामध्ये कंप्लीट रेंज राहिलेली आहे, 300-350 पॉईंटची रेंज होती. आता या ठिकाणी जो हर्डल होता, जो मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण डिस्कस केला होता, तो साधारणपणे 22,750 पासून ते 22,800 दरम्यानची एक रेंज आहे या ठिकाणी, त्या पर्टिक्युलर झोनला जर का वरच्या साईडला छेद मिळाला तरच वरच्या साईडला आपल्याला मूव्ह येताना दिसू शकतो. परंतु या ठिकाणी सध्या ओव्हरऑल जर का जागतिक परिस्थितीचा विचार केला तर तशी काही या ठिकाणी लक्षणं तर वाटत नाहीत की मोठ्या प्रमाणात अपसाईड मुवमेंटम या पर्टिक्युलर आपल्या इंडियन मार्केटमध्ये nifty मध्ये आपल्याला पाहायला मिळू शकेल. समजा शॉर्ट कव्हरिंग आलं, काही झालं तर या ठिकाणी आपण अपेक्षा करू शकतो की बाबा 22,800 वरती गेल्यानंतर 23,000पर्यंत nifty जाईल. परंतु या ठिकाणी लक्षण तर या ठिकाणी काही तशी वाटत नाही. या आठवड्यामध्ये देखील एक रेंज बाउंडच मुवमेंट राहील अशाच पद्धतीनं मला ओव्हरऑल लक्षण वाटतंय. आणि इंडियन मार्केट किंवा पर्टिक्युलर nifty वीक कधी येईल, साधारणपणे 22,000च्या खाली ज्यावेळेस तो येईल त्यावेळेस तो आपल्याला नक्कीच या ठिकाणी वीक झालेला दिसेल आणि नंतर मग 22,800 आणि 22,600 देखील पर्यंत आपल्याला या ठिकाणी मजल मारताना nifty मध्ये आपल्या डाऊनसाईडला मूव्ह येताना दिसू शकते. ही एक प्रोबॅबिलिटी नाकारता येत नाही. त्यामुळे आपल्याला पर्टिक्युलरली या आठवड्यामध्ये ट्रेडिंग करताना खूप सावध राहायचे आणि पर्टिक्युलरली हा डाऊन ट्रेंड आहे आणि डाऊन ट्रेंडमध्ये असताना बाईंग करताना किंवा बाईंग पोझिशन्स घेताना आपल्याला खूप सावधगिरीनेच काम करायचे. सध्याची फीज अशी आहे की या ठिकाणी तुम्ही शॉर्ट जरी करायला गेलात तरी देखील खालच्या साईडला जास्त अशी काही फार अगदी रूम नाहीये. हा कुठेतरी बेस फॉर्मेशन करण्याच्या प्रयत्नामध्ये किंवा एक ॲटलिस्ट या ठिकाणी रूम नसल्या कारणाने हा रेंजमध्येच राहण्याचा हा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे सध्या हे फार विचित्र कंडिशन आहे. पर्टिक्युलरली इंडेक्समध्ये तरी मी कुठल्याच प्रकारचं तुम्हाला या ठिकाणी ॲग्रेसिव्हली ट्रेडिंग करा अशा पद्धतीचं या ठिकाणी काहीच सिच्युएशन नाही किंवा ओव्हरऑल मी असं कुठल्याच प्रकारे तुम्हाला स्टेटमेंट करू शकत नाही की आपण या ठिकाणी अशा पद्धतीच्या पोझिशन्स बनवू शकतो बाईंग किंवा सेलिंगच्या. त्यामुळं इंडेक्सचा फक्त आपण विचार करायचा की 22,800 हा रेजिस्टन्स झोन आहे आणि खालच्या साईडला 22,000 हा सपोर्ट झोन आहे. त्याच्या खाली जर का गेलं तर आपल्याला 200-400 पॉईंटच्या खालच्या साईडला देखील एक मूव्ह मिळायला काही हरकत नाही. असं ओव्हरऑल nifty चा डेली चार्ट तर सध्या आपल्याला सांगतोय. दुसरं बोलायला झालं तर बँक nifty मी सांगत आलेलो की साधारणपणे 47,850 ही एक इम्पॉर्टंट लेवल होती, परंतु कोटक बँक, ICICI bank आणि HDFC यांनी सपोर्ट केल्या कारणाने 12 तारखेला इंडसइंड बँकेने प्रयत्न केला की बँक nifty ड्रॅग करावं, ही लेवल देखील त्यांनी तोडली होती 47,850ची, परंतु या ठिकाणी साधारणपणे 47,700च्या आसपास समथिंग लो त्याने केला 47,702चा आणि त्या पॉईंटपासून परत अपसाईडला मूव्ह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे सध्या nifty च्या कंपॅरिझनमध्ये सध्या बँक nifty मध्ये थोडासा त्यातल्या त्यात होल्ड करताना दिसतोय. Overall banking counters particularly ICICI bank, Kotak bank support करतायत, त्यामुळे या ठिकाणी बँक nifty सध्या होल्ड करण्याची सध्या एक मनस्थितीमध्ये आहे, सपोर्ट देण्याचा ते प्रयत्न करत आहेत. तर आता बघूया पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने मूव्ह येते. कोटक बँकेमध्ये आपण बघू शकतो साधारणपणे 2000च्या आसपास एक ब्रेकआउट अपेक्षित आहे, परंतु तो देखील काही फार अगदी मोठ्या प्रमाणामध्ये येईल किंवा सस्टेन करेल अशा पद्धतीचं कॉन्फिडन्स तरी बाईंग साईडला मला तरी वैयक्तिक येत नाहीये. त्यामुळे या ठिकाणी मी ते कोटक बँकेचं या ठिकाणी तुम्हाला रेकमेंड नाही करणार की कोटक बँक करू शकता, परंतु त्या चार्टचा तुम्ही जरूर स्टडी करा. साधारणपणे 2000च्या आसपासचा एक ब्रेकआउट आहे तिथं, तो जर का आला तर कदाचित आपल्या या ठिकाणी 2100 पर्यंतच्या देखील मूव्स कोटक बँकेमध्ये येताना दिसू शकतात.
Let's see. तर या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं स्टॉक स्पेसिफिक असं मी इव्हन बँक nifty मध्ये देखील या ठिकाणी तुम्हाला देऊ शकणार नाही की आपण याच पर्टिक्युलर काउंटरवरती फोकस केला पाहिजे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी दोन गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या होत्या. एक होता म्हणजे ते म्हणजे जिंदाल ड्रिलबद्दल मी सांगितलं होतं की रिलेटिव्ह स्ट्रेंथ खूप स्ट्रॉंग आहे, म्हणजे nifty च्या कम्पॅरिझनमध्ये किंवा ओव्हरऑल nifty 500च्या कम्पॅरिझनमध्ये जिंदाल ड्रिलिंग या ठिकाणी एक स्ट्रॉंग लेवलला आहे. तर ह्याच्यामध्ये रिलेटिव्ह स्ट्रेंथ खूप चांगली स्ट्रॉंग आहे असं मी तुम्हाला कंटिन्युअस सांगत होतो. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये आणखी मेटल काउंटर्सबद्दल देखील डिस्कस केलं होतं. तर मेटल इंडेक्स देखील या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग असताना दिसतोय, स्ट्रॉंग लेवलला सध्या दिसतो, म्हणजे 200 लेवलच्या वरती सध्या हा या ठिकाणी त्याच लेवलला सध्या एक फ्लॅग फॉर्मेशन मेटल काउंटर सध्या किंवा पर्टिक्युलरली CNX metal हा जो काही इंडेक्स आहे तर हा या ठिकाणी एक फ्लॅग फॉर्मेशन करताना आपल्याला दिसतोय. तर या फ्लॅगला समजा अपसाईडला ब्रेकआउट आला तर आपल्याला मेटल काउंटर्समध्ये जसं मी मागच्या वेळेस सेलचं उदाहरण दिलं होतं की सेलमध्ये साधारणपणे 115च्या लेवलला हॉरिझॉन्टल जर का ब्रेकआउट आला तर पॉझिटिव्ह साईडला मूव्ह येताना दिसू शकते. त्यामुळे त्याच्याकडे आपण पाहू शकतो ओव्हरऑल मेटल काउंटर्समध्ये एक मूव्ह येऊ शकते जर का या पर्टिक्युलर nifty मेटल इंडेक्समध्ये अपसाईडला इथं फ्लॅगला ब्रेकआउट आला तर. अदरवाईज या ठिकाणी मेटल्समध्ये देखील फार अगदी काही लगेचच मूव्ह येईल असे काही लक्षणं नाही आहेत, पण स्टील त्यातल्या त्यात सर्व इंडेक्सेस जर का आपण अभ्यास केला तर मेटल इंडेक्स हे जे आहे हे सध्या पॉझिटिव्ह साईडला आपल्याला स्टँड होताना दिसत आहे. तर त्यातल्या त्यात आणखी एक मेटलमधला आहे श्याम मेटॅलिक्स आहे. श्याम मेटॅलिक्सचा जर का आपण नीट अभ्यास केला तर काय लक्षात येईल की रिसेंटली ज्याला एक ब्रेकआउट आलेला आहे मागच्याच आठवड्यामध्ये, साधारणपणे 7 तारखेला आलेला आहे, म्हणजे मागच्या मागच्या आठवड्यामध्ये शुक्रवारी आलेला होता 7 तारखेला एक अपसाईडला ब्रेकआउट आला आणि त्यानंतर हा या आठवड्यामध्ये थोडासा या ठिकाणी कन्सॉलिडेट करण्याचा प्रयत्न करत होता. तर साधारणपणे या श्याम मेटॅलिक्समध्ये 845च्या वरती जर का हा अपसाईडला मूव्ह जर का द्यायला सुरुवात केली तर आणखी आपल्याला वरच्या लेवल्स या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. आता या ठिकाणी मी जे कंटिन्युअसली एक गोष्ट सारखी वारंवार सांगतो की रिलेटिव्ह स्ट्रेंथ स्ट्रॉंग आहे, तर आता या ठिकाणी रिलेटिव्ह स्ट्रेंथ नेमकी ओळखायची कशी त्याचं एक तुम्हाला एक हिंट या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देऊ इच्छितो. तर आपल्याला असे काउंटर्स हुडकायचे असतात जर का मार्केटमध्ये डाऊनसाईड मोमेंटम जर का असेल तर आपल्याला जे काउंटर्समध्ये स्ट्रेंथ आहे, म्हणजे जे जसं मी मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही 50 आणि 200 डे बेसिसवरती देखील कन्सिडर करू शकता की जर का nifty 50 200 आणि 200 डे ॲव्हरेजच्या खालती जर का ट्रेड होतोय, परंतु काही काउंटर्स जसं हा या ठिकाणी श्याम मेटॅलिक्स दिसतोय किंवा जिंदाल ड्रिलिंग बघा किंवा इव्हन तुम्ही कोटक बँक बघा, ICICI bank बघा, सध्या ते 50 आणि 200 डे ॲव्हरेजच्या वरती आहेत. म्हणजे nifty च्या कम्पॅरिझनमध्ये हे जे काउंटर्स आहेत हे स्ट्रॉंग साईडला टिकून आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये स्ट्रेंथ आहे, आउट परफॉर्म करतात असं टेक्निकल अनालिसिसमध्ये म्हटलं जातं. तर आता या ठिकाणी एक इंडिकेटर मी तुम्हाला या ठिकाणी या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो ज्याचं नाव आहे relative strength of a stock. आता हा पर्टिक्युलर पब्लिक लायब्ररीमधला इंडिकेटर आहे, तर तो इंडिकेटर कसा सेट करायचा हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या इंडिकेटरच्या बेसिसवरती कशा पद्धतीने अनालाइज करू शकतो याच्याबद्दल देखील चर्चा करूया. तर आता सर्वप्रथम इंडिकेटर्समध्ये जायचं, तो इंडिकेटर लावण्याकरता तुम्हाला आणि इथे टाईप करायचं इंडिकेटर्समध्ये relative strength of a stock. अशा पद्धतीने तुम्ही जर का सर्च केलं Relative strength of a stock जर का तुम्ही या ठिकाणी सर्च केलं तर पब्लिक लायब्ररीमध्ये या ठिकाणी कम्युनिटी या ठिकाणी तुम्हाला relative strength of a stock हा एक इंडिकेटर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर हा भारत ट्रेडर या डेव्हलपरने हा डेव्हलप केलेला इंडिकेटर आहे. तर हा अतिशय सुंदर आहे इंडिकेटर. या पर्टिक्युलर इंडिकेटरच्या मदतीनं तुम्हाला पर्टिक्युलर स्टॉकमध्ये काय स्ट्रेंथ चाललेली आहे nifty च्या तुलनेमध्ये किंवा इतरही कुठल्या तुम्ही इंडेक्सच्या बाबतीमध्ये कम्पेअर करू शकता की बाबा हा पर्टिक्युलर काउंटर nifty च्या कम्पॅरिझनमध्ये कुठं स्टँड करतो किंवा त्या पर्टिक्युलर इंडेक्समध्ये हा पर्टिक्युलर काउंटर किती स्ट्रेंथ आहे याच्यामध्ये, हे आपल्याला कळू शकतं. तर या ठिकाणी कम्युनिटीमध्ये जायचं, relative strength of a stock Bharat trader जिथं लिहिलेलं आहे त्या या इंडिकेटरवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं RSI जसं खाली लागतो तसाच पद्धतीने हा या ठिकाणी खालच्या साईडला चार्टच्या खालती हा इंडिकेटर प्लॉट होताना दिसेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी सेटिंग्समध्ये जायचे. सेटिंग्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी पिरियड जो आहे हा 1 to 3 या ठिकाणी बाय डिफॉल्ट त्यांनी दिलेला आहे. पण या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, 55, जनरली 55 आणि 20च्या बेसिसवरती रिलेटिव्ह स्ट्रेंथ हा चेक केला जातो. तर आपण या ठिकाणी डेली चार्टवरती सुरुवातीला आपण 55 या पिरियडचा आपण अभ्यास करूया आणि आपण कंपॅरिझन करूया nifty सोबत. आपण ह्याला कंपेअर nifty 500 सोबत पण करू शकतो. आता nifty सोबत जर का केलं तर सर्व लार्ज कॅप कंपन्यांसोबत आपण याचं कंपॅरिझन करतो. परंतु जर का आपण nifty 500 जर का घेतलं तर ओव्हरऑल म्हणजे nifty 500मध्ये मिड कॅप पण आले येतील काय काउंटर्स, काही स्मॉल कॅप कंपन्या पण येतील आणि लार्ज कॅप तर अर्थातच त्यामध्ये आहेत. त्यामुळे ओव्हरऑल ब्रॉडर मार्केटचा या ठिकाणी अभ्यास केला जाऊ शकतो. त्यामुळे कंपॅरिझन जे आहे म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ म्हणजे काय, याच्या तुलनेमध्ये या काउंटरचं काय मूव आहे, म्हणजे हा पर्टिक्युलर जो इंडेक्स आहे, आता या ठिकाणी सध्या समोर बाय डिफॉल्ट nifty घेतलेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी nifty 500 देखील निवडू शकता. तर आपण nifty 500 निवडून बघूया की कशा पद्धतीने आपल्या nifty 500मध्ये देखील कंपॅरिझन आहे. जस्ट तुम्ही या ठिकाणी nifty 500 जर का केलं तर CNX 500 nifty 500 index या ठिकाणी येईल, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यासोबत आपण या पर्टिक्युलर स्टॉकचा आपण कंपॅरिझन करू की कशा पद्धतीनं हा या ठिकाणी परफॉर्म करतोय. तर आता बघा nifty 500च्या तुलनेमध्ये जिंदाल ड्रिलिंग जर का बघितलं तर या ठिकाणी हा कम्प्लिटली आउट परफॉर्म करतो. म्हणजे हा ज्यावेळेस झिरोपासून वरती म्हणजे या ग्रीन टेरिटरीमध्ये हा ट्रेड व्हायला सुरुवात करेल, हा पर्टिक्युलर चार्ट इथे येईल, त्यावेळेस हा या ठिकाणी कम्प्लिटली हा सांगत असतो की या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये जी रिलेटिव्ह स्ट्रेंथ आहे म्हणजे nifty 500च्या कंपॅरिझनमध्ये हा स्टॉक जो आहे हा आउट परफॉर्म करतोय, हा त्याचा अर्थ आहे. जर का या ठिकाणी हा रेड झोनमध्ये असेल म्हणजे झिरोच्या खालती जर का असेल हा या ठिकाणी ट्रेड व्हायला सुरुवात करत असेल तर हा या ठिकाणी अंडर परफॉर्म करतोय, हा त्याचा अर्थ असतो. परंतु जर का आपण या जिंदाल ड्रिलिंगला जर का नीट बघितलं तर हा साधारणपणे आपल्याला दिसेल की ऑक्टोबर महिन्यापासून 31 ऑक्टोबरपासूनच हा वरती आपल्याला आउट परफॉर्म करताना दिसतोय. जेव्हापासून ॲक्च्युली ब्रॉडर मार्केटमध्ये इंडियन स्टॉक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडझड होताना दिसली, म्हणजे 27 सप्टेंबर 2024 नंतर आपण या ठिकाणी पाहतोय की इंडियन मार्केटमध्ये कंटिन्युअसली सेल ऑफ येतोय, सेलिंग येतंय. परंतु त्याच फेजमध्ये जर का आपण जिंदाल ड्रिलिंगचा जर का अभ्यास केला तर जिंदाल ड्रिलिंग सारखं काउंटर जे आहे ते 31 ऑक्टोबरपासूनच आपल्याला तुम्हाला अपसाईडला मूव्ह करताना दिसतंय. म्हणजे इतर स्टॉकच्या मानाने, इतर जे काही काउंटर्स जे पडतायत, ज्यांच्यामध्ये पडझड होते त्यांच्या मानाने हा खूप मोठ्या लेवल प्रमाणामध्ये स्ट्रेंथ दाखवतो आहे. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये किंवा अशा पर्टिक्युलर मार्केट फेजमध्ये अशा स्टॉक्सवरती फोकस करायचा आहे की ज्यांच्यामध्ये रिलेटिव्ह स्ट्रेंथ ही स्ट्रॉंग आहे. म्हणजेच काय की जर का मार्केटमध्ये जरी पडझड जरी झाली तर यांच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात पडझड होणार नाही आणि इथं आपलं नुकसान होण्यापासून, आपली जी काही गुंतवणूक आपण करू त्या गुंतवणुकीमध्ये नुकसान होण्यापासून आपण या ठिकाणी वाचू शकतो. त्यामुळे या रिलेटिव्ह स्ट्रेंथ कन्सेप्टचा पुढच्या काळामध्ये तुम्हाला देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास करावा लागणार आहे. आणि रिलेटिव्ह स्ट्रेंथचा जर का आपण अभ्यास केला तर आपले त्यातल्या त्यात गुंतवणुकीचे निर्णय हे बरोबर ठरू शकतात. हा एक हे सांगण्याच्या मागचा उद्देश आहे. आता आपण श्याम मेटॅलिक्सचा देखील विचार करू. श्याम मेटॅलिक्स, जसं मी तुम्हाला म्हणलं की श्याम मेटॅलिक्स देखील या ठिकाणी तुम्हाला आउट परफॉर्म करताना दिसतोय. तर यामध्ये बघा, श्याम मेटॅलिक्समध्ये जर का बघितलं तर साधारणपणे 4 मार्चमध्ये, मी चालू महिन्यामध्ये याच्यामध्ये एक स्ट्रेंथ पकडायला हा सुरुवात करत आहे. आता तुमचा प्रश्न पुढचा असू शकतो की मला कळलं की श्याम मेटॅलिक्समध्ये स्ट्रेंथ आहे, जिंदाल ड्रिलिंगमध्ये स्ट्रेंथ आहे, मग नेमकी आम्ही एंट्री घ्यायची कुठं? तर एंट्रीसाठी तुम्हाला प्राइस पॅटर्न्स तुम्ही बघू शकता किंवा काही चांगले कॅन्डलस्टिक पॅटर्न्स डेली, वीकली चार्टवरती बघू शकता. त्याच्या बेसिसवरतीच तुम्हाला एंट्री ही घ्यावी लागणार आहे. परंतु रिलेटिव्ह स्ट्रेंथ जर का पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला कळेल की ॲटलिस्ट हा काउंटर जो आहे हा मार्केटसोबत पडत नाही किंवा मार्केटच्या विपरीत दिशेला हा मूव्ह करतोय, याचा अर्थ हा स्ट्रॉंग आहे. आणि जर का स्ट्रॉंग असेल तर तुम्ही अशा काउंटरमध्ये ट्रेडिंगचा किंवा इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकता. आणि अशा काउंटरचा तुम्हाला सर्वप्रथम शॉर्टलिस्ट करून ठेवावं लागेल आणि जेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला एखादा एंट्री मिळेल, जसं की प्राइस पॅटर्नमध्ये अप फ्लॅग फॉर्मेशन म्हणा किंवा inverted head and shoulder, double bottom वगैरे असे काही तुम्हाला दिसतील किंवा कन्सोलिडेशनचे ब्रेकआउट्स तुम्हाला दिसतील, तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी बाईंगचा विचार करू शकता. एंट्रीसाठी तुम्हाला प्राइस पॅटर्न किंवा कॅन्डलस्टिक पॅटर्नचा अभ्यास करावा लागेल, परंतु शॉर्टलिस्ट करण्यासाठी, स्टॉक्सना शॉर्टलिस्ट करण्यासाठी तुम्ही या कन्सेप्टचा, रिलेटिव्ह स्ट्रेंथचा तुम्ही अभ्यास करू शकता. आता आपण CNX मेटलचा देखील आपण चेक करू की CNX metal nifty 500च्या कंपॅरिझनमध्ये सध्या कुठं स्टँड करत आहे. तर हे बघा, या ठिकाणी CNX metal देखील nifty 500च्या कंपॅरिझनमध्ये साधारणपणे 20 फेब्रुवारीपासूनच आपल्याला स्ट्रॉंग लेवलला या ठिकाणी येताना दिसते. याचा अर्थ काय की मेटल काउंटर्समध्ये देखील पुढच्या काळामध्ये मूव्ह येऊ शकते. मग आपण या ठिकाणी अजून एक करू शकतो की आपल्याला इथं कळलं की रिलेटिव्ह स्ट्रेंथ मेटलची जी आहे ती या ठिकाणी स्ट्रॉंग आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्व मेटल काउंटरचे शेअर्सची आपण या ठिकाणी एक यादी बनवू शकतो आणि प्रत्येक स्टॉक आपण या ठिकाणी वन बाय वन चेक करू शकतो की कुठल्या स्टॉकमध्ये रिलेटिव्ह स्ट्रेंथ स्ट्रॉंग आहे, जास्त आहे. आणि या पर्टिक्युलर रिलेटिव्ह स्ट्रेंथमध्ये आपण CNX 500 सोबत आपण मेटल इंडेक्सचं देखील कंपॅरिझन करू शकतो किंवा मेटल इंडेक्समध्ये हा कुठला स्टॉक, एखादा स्टॉक जो आहे तो स्ट्रॉंग आहे आणि जो एखादा शेअर तुम्हाला स्ट्रॉंग दिसतोय त्या स्टॉकची तुम्ही निवड करू शकता. आणि एंट्रीसाठी मी जसं म्हटलं तुम्हाला प्राइस पॅटर्न्स तुम्ही बघू शकता, कन्सॉलिडेशनचे ब्रेकआउट्स बघू शकता, त्याच्या बेसिसवरती तुम्ही एंट्रीचा विचार करू शकता. तर पुढच्या व्हिडिओजमध्ये मी आणखी या पर्टिक्युलर रिलेटिव्ह स्ट्रेंथ या कन्सेप्टबद्दल मी डिस्कशन करेन.
आणि आशा करतो या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी लर्निंग्स मिळालेले असतील. आणि जर का लर्निंग मिळाले असतील, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि तो तुमचा जो काही मित्रपरिवार जो स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.